जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत आत्ता सध्या गुरसाळे येथील फाटीवरती. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झालेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या. आपल्या समवेत आहे मराठवाडा एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे तो डबल हिंद केसरी लखन आहे. दादा, कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे.
नियोजन चांगलं आहे. अजून कोणती बैलं घेऊन आलाय?
आपला छोटा लखन पण आहे.
छोटा लखन, त्याचं कसं काय नियोजन आहे?
ते घरची गाडी पळणार.
घरची. दुसरा कोण आहे पैरे?
ओम्या ओम्या
ओमॅन छोटा लखन आणि मोठ्या लखनची पहिला पैरा आहे तोच पळणार आहे. बरं, चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय महाराष्ट्र केसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोगे आणि चिक्की आलाय बघा. कुठलं गाव दोघांचं?
हो, रत्नागिरी जिल्हा.
रत्नागिरी. एवढं लांब आलाय म्हणजे पहिल्यांदाच येता इकडं का येत असता नेहमी?
नाही, मी ॲक्च्युली चिक्या येत असतो कंटिन्यू मैदानाला.
बरं, चिक्या येत असतो. हां,
हो, त्याने बऱ्याच फायनल केलेले आहेत.
बरं बरं
पण हा मागे एकदा आणला होता तेव्हा गटपास झाला होता.
बरं बरं.
त्याच्यानंतर आता दुसरा झाल्यावर पहिल्यांदाच येईल.
दुसरा झाल्यानंतर पहिल्यांदाच आला इकडे.
हो.
तिकडे कशात पळतो तो रत्नागिरी जिल्ह्यात?
गावठीमध्ये पळतो.
गावठीमध्ये पळतो. बरं बरं. तुमचं नाव काय दादा?
समीर तावडे.
बरं, आणि आज कसं काय नियोजन आहे दोघांचं, का दोघं एकत्र?
हो, घरची गाडी पाळणार आज.
घरचीच गाडी पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
ते आपलं नाव?
जुबेर शेख, सिल्लोड.
कुठलं गाव दादा? सिल्लोड. कोणती कोणती बैल आणले दादा?
आमचा शंभू.
शंभो का?
शंभू आणि शिव.
शिव शंभो आहे.
हां,
सिल्लोड म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
संभाजीनगर.
आणि ही शिव का पहिल्यांदाच आलाय का येऊन गेला इकडे?
हो. नाही, पहिल्यांदाच आलो.
बरं बरं. शिव कुठल्या खांदी?
उजवी.
उजवी. आणि शंभो डावी.
डावी.
शंभो आणि शिव आहे. कसं नियोजन आहे? शिव कोणाबरोबर, शंभो कोणाबरोबर?
शिवसेना शंभू सोबत जास्त.
एक एकत्रच पाहिजे.
हो हो.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
राणा, गाव कुठलं राणाचं? करमाळा. बरं, आज कसं काय नियोजन आहे राणाचं?
कराडचा गजा.
कराडचा गाजा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, विठ्ठल पण आला. विठ्ठलचं गाव कुठलं दादा?
ही हनुमानवाडी, पुण्याचा बैल आहे.
कुठलं? बरं, हनुमानवाडी पंधरे बसली का?
हनुमानवाडीत असतो. नाही, डोंबळवाडी, नात्यापुते शेजारी.
डोंबाळवाडी बसली, नात्यापुते शेजारचे का?
हां,
बरं बरं. कसं नियोजन आहे आज?
आहे मदने साहेबांचा बैल आहे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हां.
बंटी, बंटीचं गाव कुठलं? केळावड्यातला बंटी मित्रांनो. आणि इकडे बघू शकता अर्जुन बसलाय. अर्जुनला चांगलंच हे केलंय. कसं काय नियोजन आहे आज?
घरचीच गाडी आज.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
घरची गाडी.
घरचीच गाडी का? बरं, चला.
राजा आणि अर्जुन.
राजा आणि अर्जुन का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष अजित शेठ बेगडे. नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज कोणाला घेऊन आलाय?
लक्ष.
मित्रांनो, लक्ष आलाय बघा मुळशीकरांचं. आज कसं नियोजन आहे दादा?
बावीस अकरा पिस्टन.
बावीस अकरा पिस्टन बरोबर मुळशीकरांचा लक्ष पळताना दिसणार. दादा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, विघ्नहर्ता पण आलाय. विघ्नहर्ताचं गाव कुठलं? छत्रपती संभाजीनगरचं विघ्नहर्ता आहे. कसं नियोजन आहे आज?
हां, वाघवाडीकरांचा रोमन, हिंदकेसरी रोमन. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा छोटा मथुर आहे बघा. मित्रांनो, डोंजेकरांचा शंभू पण आलाय. कसं नियोजन आहे दादा आज?
आई सरपंच बरं आहे.
कुठला सरपंच?
इथलंच आहे.
बरं, इथल्या सरपंच बरोबर नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा बलमा आणि पलीकडच्याच अर्जुन. गाव कुठलं बलमा आणि अर्जुनचं?
कवडेवाडी.
कवडेवाडी. अर्जुनचं कसं नियोजन आहे आज?
अर्जुनचा महेश काका डोंगरे वाई.
मग कोणाबरोबर पण कोणत्या बैलाबरोबर?
बालमा बरोबर.
बलमा बरोबर. आणि दुसरा?
दुसरा परताप त्यांनी नियोजन केले, ते काय पायरा आपल्याला माहीत नाही.
माहीत नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रा, नाव काय आहे? नाव काय आहे?
जलवा.
जलवा. गाव कुठलं?
बिवरे.
बेहुरी पठारवाडी.
हा, बिवरे.
बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
आधीचा पिस्तूल म्हणून त्याच्यावर.
पिस्तूल. बरं, आदाईच्या पिस्तूल बरोबर नियोजन केलंय.
हां, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. शाकीरभाई भेटलेत आणि राजा पण आलाय. अजून कोणाला घेऊन आलाय?
राजा चिमणे.
राजा आणि चिमण्या. राजाचं कसं काय नियोजन आहे?
राजाचं आपल्या किराणाप्पाचा रायना.
रायना. आणि ह्याचं चिमण्याचं?
चिमण्याचं साई.
साई. बरं, सांग संतोष भाऊ तोडकर यांचा साई.
संतोष तोडकर. हा, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.